नमस्कार मंडळी, राम राम. आजच्या नवीन ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आणि आता <clears throat> गहू पेरणी करायची, त्याच्यामुळं आता ह्या शेतामध्ये आपल्या तुकड्यामध्ये रोटावेटर फिरले. ह्याच्या अगोदर तणनाशक फवारणी केली होती, त्याच्यानंतर रोटावेटर केलं आहे. पण जमीन जी आहे ती एकदम असं जाम झाली इटासारखी. त्याच्यात रोटावेटर काय नीट झालेलं नसल्यामुळं काय केलं आहे, आता ह्याच्यात ट्रॅक्टरनं पाळी घालायची. हो का, आता एवढं रोटावेटर केलं आहे पण व्यवस्थित झालं नाही. मग त्याच्यामुळे आता ह्याच्यात काय करायचं, आता परत पाळी घालायची. पाळी घातल्यानंतर पाणी सोडायचं, भिजवायचं आणि <clears throat> पुन्हा गहू पेरणी करायची याच्यामध्ये. तर उशीर झाला असं काही नाही, अजून गारठा एवढा सुटला नाही, कारण गव्हाला वातावरण एकदम पोषक म्हणजे थंडीचं वातावरण, गारठा पाहिजे गारठा. त्याच्यामुळे आता सध्या काय व्हायला लागलं आहे, आभाळ आलेलं आहे. तर सध्या काय <clears throat> गहू पेरणी करण्यासाठी एवढं वातावरण नाही, गारच पाहिजे. त्याच्यामुळं आता हे रोटावेटर केलं आहे पण व्यवस्थित झालं नाही. आता याच्यात पाळी घालायची, बरंच सुटलं आहे, गवत खाली आहे, त्याच्यामुळं पाळी घातली का पुन्हा वलवून पुन्हा पेरणी करायची. तर मित्रांनो पूर्ण ब्लॉग बघा. आता ह्याच्यानंतरचा ब्लॉग व्हिडिओ येईल. आता पाळी घालण्यासाठी ट्रॅक्टर येणार आहे, तर बघत राहा. तर मित्रांनो बघा, कालचं ते पाळी घालायचं राहिलं होतं ना, त्याला आता पाळी घालून घेतलेली आहे. आत्ता ट्रॅक्टर आलं होतं आणि पाळी घालून गेला आता. तर आता <clears throat> याला पाणी ते सोडायचं, आता भिजवायचं आहे. बघू शकता, एवढा पाळी घातली आणि आता एवढा दंड वडाय चालू आहे. दंड वडायचं म्हणजे भिजवायचं. अशा प्रकारे दंड वाढायचा आहे आता. तर असाच <clears throat> दंड वाढायचा बघा, चालू आहे दंड वाढायला. आता इथं पाणी पडतंय, इथून वळवून घ्यायचं पाणी. बघा, इथून वळवून घ्यायचं पाणी. दंड करायला चालू आहे बघा. हे असं दंडाने आता दिवसभर पाणी देत बसायचं. आता 4 वाजता लाईट जाते. खोऱ्यानं दंडवडाय चालू आहे. असंच पाणी लावून दिलं की भिजत आहे आणि मोकळं पाणी दिलं म्हणजे व्यवस्थित गहू उगवतो, कडं काटाने कुठं राहत नाही. त्याच्यामुळं असं भुईपटानं चालू द्यायचं पाणी. तर बघू शकता ही रान असंच एवढं वलवायचं आहे. आता बघू दिवसभरात किती भिजवणं होतं आहे काय नाही ते. तर मी आता दंड ओढतोय, तर दंड ओढतोय मी, तर व्हिडिओ करावी कोणी नाही. तर <clears throat> bore चालू केलेला आहे, बोर चालू केला. आता पाणी सोडतो. आता दंड वळलाय थोडा, दंड वडीत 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 न्यायचा, म्हणजे भिजल तसं भिजल तसं वडीत वडीत न्यायचा दंड. पूर्ण ब्लॉग बघत राहा. तर आता पाणी चालू झालं आता. असंच आता पाटाने पाणी येतं आता. तर का मित्रांनो, आता दंड वळला त्याच्यावरून पाणी येतं चाललं बघा. तर असंच आता दंडाने पाणी जातं बघा. तर का मित्रांनो, एवढं झालं आहे भिजवायचं, कारण उशीर झाला होता चालू करायला, कारण याच्यामध्ये पाळीच घालायची राहिली होती, उशीर आला त्यानं पाळी घातली आणि त्याच्यानंतर पाणी सोडलं. तर बघा का इथून इथपर्यंत असं इथपर्यंत एवढं झालं आहे भिजवायचं.
तर का इथं मेथी टाकली थोडी, या इथं मेथी टाकली, या इथून इथून एवढी रान थोडं राहिलं होतं आणि तिथं मेथी टाकली, भिजवली पण त्याला. आणि बघा इथून दिसत असेल की तुम्हाला वल्ल आहे बघा, हे इकडून एवढं, आता एवढं राहिलं इकडे. तर उद्या लवकर चालू केल्यानंतर होईल एवढं एवढं तुकडं होईल. हे असंच हे वांग्यापर्यंत भिजवायचं आहे, एवढं तुकडं होतं आहे. आणि उद्या परवा दिवशी झालं की परवा दिवशी वर भिजवायचे. तर इथपर्यंत झालं आहे, आज लाईट गेलेली आहे. तर असं बघू शकता का, ओलं झालेलं दिसतं एकदम. आजचा दिवस तर एवढा झाला आहे. आणि चॅनलला नवीन असेल कोणी तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. बस आजच्या दिवस एवढं. जय जवान, जय किसान, जय महाराष्ट्र.